इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. LED TV, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क 9623262207 आणि 9273735353. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
राजगुरुनगर पुणे इथं घडलेल्या चिमुरड्यांच्या हत्याकांडातील आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी इचलकरंजी आणि परिसर गोसावी विकास मंचच्या वतीनं प्रांत कार्यालयावर मोर्चा काढून प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांना निवेदन देण्यात आलं. संतप्त नागरिकांनी संशयित आरोपी अजय दास याच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून निदर्शनं केली. मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं महिला आणि नागरिक सहभागी झाले होते. मोर्चाची सुरुवात महात्मा गांधी चौकातून करण्यात आली. हातात फलक घेऊन घोषणा देत मोर्चा प्रांत कार्यालयावर येऊन निवेदन देण्यात आलं. पुणे जिल्ह्यातल्या राजगुरुनगर इथं माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली. बारमध्ये वेटर काम करणाऱ्या अजय दास नावाच्या परप्रांतीय कामगारानं शेजारी मजुरी करणाऱ्या 9 वर्षीय चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार केले. तिची आणि तिच्या बहिणीची निर्दयीपणे हत्या केली. हे कृत्य समाजाला काळीमा फासणारं आहे. अशा नराधमाला कठोर कारवाई होण्यासाठी विशेष सरकारी वकिलाची नेमणूक करण्यात यावी, तसंच फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी, पीडित कुटुंबाला मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून आर्थिक मदत करावी, असं निवेदनात नमूद करण्यात आलं. मोर्चात गोसावी बांधव मोठ्या संख्येनं सहभागी होते.